नमस्कार, मी Nilesh Vasave. काल आपण जे परिपत्रक नंदुरबारसाठी बघितलं होतं की ज्या प्रशिक्षणार्थींना सहा महिन्याच्या कालावधी संपुष्टात येत असेल त्या प्रशिक्षणार्थींनी त्यांचं कार्यकाल सहा महिन्याचा कालावधी पूर्ण झाल्यास त्यांनी कार्यकाल थांबवावा असं संबंधित डिपार्टमेंटने प्रशिक्षणार्थींना सुचवावे असं सहाय्यक आयुक्तान्वये एक पत्र जाहीर केलं होतं. या पत्राच्या माहितीसाठी आज आम्ही नंदुरबार कलेक्टर ऑफिसला कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभागाला सहाय्यक आयुक्त साहेबांना भेटलो. त्यांच्याकडून ही माहिती घेतली की हे परिपत्रक जाहीर करायचं पुढून आदेश आले आहे का, सरकारने काहीतरी जी आर सुचवलं आहे का किंवा वरील परिपत्रक त्यांनी सुचवलं आहे का, असे प्रश्न आम्ही सहाय्यक आयुक्त साहेबांना विचारले. तर साहेबांचं असं उत्तर होतं आमच्या या प्रश्नाला की जेव्हा आपली कौशल्य रोजगार अंतर्गत ही योजना सुरुवात केली होती त्याआधीच जी जी आरची नियमावली होती ते नियमावलीप्रमाणे आपण ही योजना लागू केली होती व हे प्रशिक्षण लागू केलं होतं. त्या नियमावलीनुसारच त्या जी आरमध्ये व त्या ऑर्डरमध्येच असं नमूद केलं आहे की तुमचं हे प्रशिक्षण फक्त आणि फक्त सहा महिन्याचे राहणार, त्यामध्ये कोणत्याही शासकीय बाबीमध्ये हे प्रशिक्षण गृहीत धरलं जाणार नाही. या प्रशिक्षणाच्या आधारावर तुम्हाला कंत्राटी तत्वावर नियुक्ती करणे किंवा परमनंट करणे असे निर्देश तर आधीच दिलेले नव्हते. हे फक्त तुमच्यासाठी प्रशिक्षण होतं अशी माहिती सहाय्यक आयुक्त साहेबांनी आम्हाला दिली. त्यानंतर जे पत्र सहाय्यक आयुक्त साहेबांनी प्रस्थापित केलं आहे त्याच्या जे खालचे दोन ओळ्या आहेत त्याच्यामध्ये असं नमूद केलं आहे की आपण कुठेही प्रशिक्षण घेत आहोत त्या प्रशिक्षण आस्थापनावर तिथल्या त्या अधिकाऱ्याचे किंवा मुख्याध्यापकाचे किंवा कोणतेही डिपार्टमेंट राहो, आरोग्य डिपार्टमेंट राहो किंवा शिक्षण डिपार्टमेंट राहो किंवा इतर कोणताही विभाग राहो, तर त्या अधिकाऱ्यांना असं पत्र लिहून देणे त्यांना अधिकार नाही की या प्रशिक्षणार्थींसाठी पुढील शासनाने कारवाई करून यांना मुदतवाढ कालावधी द्यावे असे पत्र मुख्याध्यापक व इतर डिपार्टमेंटांना द्यायचा अधिकार नाही. ते पत्र आपल्याला कसे देऊ शकतात की आपण केलेल्या कामाचे कौतुक पत्र किंवा एक फीडबॅक पत्र असं ते शिफारसी करू शकतात, पण त्यांना हे अधिकार नाही की सहाय्यक आयुक्त साहेबांना ते असं पत्र लेखी करतील की या प्रशिक्षणार्थींच्या मुदतवाढ व्हायला पाहिजे. प्रत्येक आपण ज्या आस्थापनावर कार्यरत आहे त्या आस्थापनावर वरील त्या अधिकाऱ्यांच्या एक फीडबॅक म्हणून, एक कौतुक म्हणून आपण त्या आस्थापनाच्या अधिकाऱ्यांकडनं आपण पत्र लिहू शकतो अशी माहिती साहेबांनी दिली आहे. तसेच साहेबांनी एक मार्गदर्शक किंवा एक आपले मनोगत या पद्धतीने आमच्यासोबत व्यक्त केले की जे आता कंत्राटी तत्वावर शिक्षकांची नियुक्ती करणार होते त्या दोघी जी एनवर स्थगिती आणली आहे. याचा अर्थ असं पण असू शकतं की प्रशिक्षण झालेल्या प्रशिक्षणार्थींचा विचार या कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी पण होऊ शकतं, कारण अचानक अशी स्थगिती आतापर्यंत असा निर्णय सरकारने कधी घेतला नाही. कारण की मागील महिन्यामध्ये जी आर आला, लगेच या कालावधीच्या महिन्यामध्ये लगेच त्या जी आरला स्थगिती आणली. मग कदाचित सरकार या कौशल्य रोजगार उद्योजकता अंतर्गत जे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहे तर या आस्थापनेवर या प्रशिक्षणार्थी या प्रशिक्षणार्थींचा पण विचार केला जाऊ शकतो, असं त्यांचे वैयक्तिक मत होतं. आणि हे मत त्यांनी आपल्या हे मत त्यांनी वैयक्तिक आपल्या विचारानुसार व्यक्त केलं. आता ह्या त्यांच्या माहितीनुसार असा विषय त्यांनी आमच्यासमोर मांडला. अचानक म्हणजे अचानक भरतीला स्थगिती आणणे हा खूप मोठा निर्णय आहे. कदाचित कौशल्य प्रशिक्षणार्थींसाठी हा एक मार्गसुद्धा असू शकतो, असं त्यांचे वैयक्तिक मत होतं. सरकारचे या गोष्टीला अजून असा काही निर्देश नाही, पण व्यक्तिगत त्यांचं मत असं मांडलं हे मी तुमच्यासमोर सांगत आहे. तसेच सहा महिने पूर्ण झाल्यानंतर कौशल्य विभागाअंतर्गत ज्या ज्या प्रशिक्षणार्थींनी प्रशिक्षण घेतलं आहे त्यांना प्रमाणपत्र लाभणार आहे आणि त्या प्रमाणपत्राचा योग्य त्या ठिकाणी वापर होईल असं आश्वासित आपलं मत मांडलं आहे. तुमच्या सहा महिन्याचा कालावधी संपला, त्यानंतर शासनाने तुम्हाला त्या सहा महिन्याच्या कालावधीचे प्रमाणपत्र जाहीर करतील. तसेच पूर्ण सहा महिन्याच्या तुमच्या रोजगाराचे जे मानधन लागू आहे ते पूर्ण झाल्यास त्यानंतर त्या योजनेच्या प्रशिक्षणाचा कालावधी पूर्ण होईल, अशी माहिती सहाय्यक आयुक्त आयुक्त साहेबांनी दिली आहे. सगळ्या प्रशिक्षणार्थींना मी हे सुचवेल की आपला कार्यकाल संपुष्ट आल्यानंतर शासन यावर काय प्रतिक्रिया आहे किंवा काय नियमावली लागू करत आहे किंवा कोणतं आपल्यासाठी जी आर काढत आहे असे कुठेही हालचाली दिसत नाही. म्हणून सगळ्या प्रशिक्षणार्थींना मी आवाहन करेल की प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आता सगळ्या आता तरी सगळ्यांनी जागृत व्हा, एकत्रित या आणि या.